नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये आजी आणि लीला बोलत असतात. तेवढ्यात बाबांचा फोन येतो. लीला म्हणते, सॉरी बाबा, ते कामामुळे फोन करायचाच राहिला. मोहिते म्हणतात, असू दे ग, काय बसले का गणपती बाप्पा? लीला म्हणते, हो बाबा. आणि तिकडचे बाबा सांगतात, रेवणी छान डेकोरेशन केलं, पण तुझी खूप आठवण आली बरं का. आता आजी हात करते. लीला म्हणते, बाबा आजीशी बोला. आजी म्हणते, नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का इकडे लीलाने छान सजावट केली. आता आजी आणि मोहिते बोलतात. आजी म्हणते, बरं आज संध्याकाळी प्रसादाला यायचं बरं का. मोहिते म्हणतात, हो हो येणार ना. आजी म्हणते, जेवायलाच यायचं. ते म्हणतात, नको जेवायला कशाला, फक्त प्रसाद घेऊ आणि येऊ. आजी म्हणते, अहो प्रसादाला नाही नाही म्हणायचं. इकडून कालिंदी खुणवत असते, येतो येतो म्हणा, पण मोहिते काय म्हणत नाही. आता कालिंदी मागून म्हणते, हो हो येतो. आजी म्हणते, ठीक आहे, आम्ही वाट बघतो. दुर्गा चाललेली असते. आजी म्हणते, दुर्गा आज लीलाच्या आईवडिलांना जेवायला बोलवलं. दुर्गा म्हणते, बोला काय आज्ञा आहे? आजी सांगते, लीलाला विचारून सगळं त्यांच्या आवडतीचं करा. दुर्गा म्हणते, ठीक आहे, आणि निघून जाते. दुर्गा सरू आणि लक्ष्मीला सांगते. सरू म्हणते, काय हे वहिनी, हिने माझ्या विक्रांत दादाला जेलमध्ये पाठवलं आणि तुमच्या बहिणीला घराबाहेर काढलं आणि हिच्या आईबाबांसाठी आपण जेवण बनवायचं. लक्ष्मी म्हणते, फक्त घराबाहेर नाही काढलं, हाताला धरून मला काढायला सांगितलं. आणि सरू आज बघ मी काय करते. सरू म्हणते, काय करणार वहिनी? ती म्हणते, मी असं काही करणार की लीला स्वतः तिच्या आईच्या हाताला धरणार आणि घराबाहेर काढणार. सरू म्हणते, वहिनी हे कसं शक्य आहे? लक्ष्मी म्हणते, तू बघच. लीला आजीच्या खोलीत जाते आणि म्हणते, आजी तुम्हाला बोलवलं? आजी म्हणते, हो अगं आज तुझे आईवडील येणार, मस्त आवरा, हे घे आपले खानदानी दागिने. लीला म्हणते, आजी पहिलेच माझ्याकडं खूप दागिने आणि खूप साड्या आहेत, अहो एवढ्या दागिनेचं मी काय करणार, प्लीज मला नको. आजी म्हणते, अगं तुझ्याकडे दागिने ठेव आणि यामधील एखादा आवडला तर आज संध्याकाळी घाल. लीला नाही म्हणत असते, पण आजी काय ऐकत नाही. लीला घेऊन जात असते. लक्ष्मी म्हणते, सरू हे लग्न कसं झालं? सरू म्हणते, असंच. आणि बघितलं का वहिनी, जहागीरदारांची सून होण्याची अवकात नसताना सून झाली. लक्ष्मी म्हणते, सरू आपल्याला एवढं तर कळायला पाहिजे, हे दागिने घालायची आपली लायकी आहे का? हे ऐकून लीलाला खूप वाईट वाटतं. ती बेडरूममध्ये जाते, बाजूला दागिने ठेवते आणि रडत असते. तेवढ्या तेजे येतो, ती डोळे पुसते. तो आता रुमाल तिच्या पुढे पकडतो. लीला रुमाल घेते. एजे म्हणतो, आता विचारलं सांगणार का? ती म्हणते, हो विचारा ना. एजे म्हणतो, काय झालं?
ती म्हणते, एजे बघितलं का, आजीने किती दागिने दिले, माझी लायकी तरी का एवढे दागिने घालायची? एजे म्हणतो, कोण बोललं? ती म्हणते, कुणीच नाही, माझ्या मनानेच बोलते. एजे म्हणतो, तसं तर ह्या घरात जन्माला यायची माझी पण लायकी नव्हती, पण मी आलो ना. आणि हे बघ, हे सोनं एक धातू आहे, माणसं महत्त्वाची. आणि तुझ्यामुळे माझी आई खूप आनंदी आहे आणि आईचा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि माझा आईवर, त्यामुळे आता कुठलाही प्रश्न येत नाही. आणि आता लीला तू खूप पुढे गेली आहे. तो एवढा छान समजवतो की लीला स्माईल करते आणि सारखी एकटक त्याच्याकडे बघत असते. हे एजे बघतो आणि जायला लागतो. ती म्हणते, एजे. तो आता थांबतो. ती म्हणते, thank you. आता एजेच्या मनात पण लड्डू फुटतात आणि तो स्माईल करतो. मोहिते पैसे घेत असतात, तेवढ्यात कालिंदी येते आणि म्हणते, पैसे घेतात, खूप पैसे घ्या, प्रसाद घ्या, दागिने घ्या, गोड पदार्थ घ्या. अहो आपण आपल्या श्रीमंत लेकीच्या घरी चाललोय, काही कमी नको पडायला. तेवढ्यात रेवू येते आणि म्हणते, आई ही आजींची साडी, हे मोदक, हे बेकरीतले प्रोडक्ट. कालिंदी म्हणते, अगं ओटीचं सामान कुठे? रेवू म्हणते, आहे आहे. मोहिते म्हणतात, हे दागिने? कालिंदी म्हणते, शेजारून आणले. मोहिते म्हणतात, आपल्याकडे होते ना? ती म्हणते, हो होते ना, शेजारून खोटे दागिने आणले तर दागिने दिसाना. त्या जागीरदारांच्या श्रीदेव्या मस्त दागिने घालून असतील आणि आपण असं भिकाऱ्यासारखं जायचं. मोहिते म्हणतात, आई हे कधीतरी ना तुझ्या अंगाशी येणार आहे. ती म्हणते, नटणं मुरडण्याचं तुम्हाला काही कळतं का? थांबा मी आलेच. ती जाते आणि रेवू येते. मोहिते म्हणतात, बघ ना ऐकतच नाही आहे. ती म्हणते, ती ऐकणार आहे का? ती आई आहे. बरं बघा ना, हे सगळं व्यवस्थित घेतलं ना? लक्ष्मी म्हणते, सरू तुला तेच सुचलं का जे मला सुचलं? सरू म्हणते, वहिनी सेम सेम. लक्ष्मी हसत म्हणते, सोनं? त्या हावरट कालिंदीला धडा शिकवायलाच हवा. सरू म्हणते, इतर वेळेस कशी सोनं सोनं करत असते, आता त्या सोन्यामुळेच तिचा अपमान व्हायला पाहिजे. कालिंदी मोहिते येतात. कालिंदी म्हणते, येऊ का आत? आजी म्हणते, या या या. आता लीला रेवूला मिठी मारते. रेवू म्हणते, ताई किती गोड दिसतेस. लीला हसत म्हणते, तू पण खूप गोड दिसते. कालिंदी येते आणि दागिने बघत म्हणते, लीला किती छान दिसते. पण तिचं लक्ष मात्र दागिनेकडे असतं. लक्ष्मी हळूच म्हणते, आता डोळे भरून घ्या, नंतर लोक म्हणतील खिशे भरून घेतले. त्या दोघी हसत असतात, पण दुर्गाचा मात्र जळफळाट होत असतो. आता बापांजवळ जातात. कालिंदी म्हणते, एक तरी सोन्याचा मोदक करायला हवा होता नाही का? रेवू म्हणते, आई. दुर्गा म्हणते, जेवायला घ्यायचं का? आजी म्हणते, चला जेवायलाच चला. कालिंदी म्हणते, मी दर्शन घेते आणि येते आ. गणपतीसमोर सोन्याचे मोदक असतात. कालिंदी हातात घेते आणि त्याचं वजन बघते. परत ठेवून हात जोडते आणि म्हणते, देवा बघितलं ना लीला कशी दागिन्याने मढली आहे, मला पण असंच दागिन्याने मडव प्लीज, माझं एवढं काम करा. आणि माझी लाडकी रेवू आहे ना, तिच्या अंगावर पण याच्यापेक्षा जास्त दागिने असू दे, प्लीज माझं एवढं काम कर. ती डोळे झाकून असते. तिच्या बाजूला लक्ष्मी आणि सरू उभा असतात. ती डोळे उघडते आणि बघते आणि म्हणते, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत होते. सरू म्हणते हं हं. कालिंदी म्हणते काय हं हं, आता तुम्ही माझा आशीर्वाद घ्या, मी तुमच्या सासूची आई आहे. चला चला पाया पडा, बघताय काय? आता दोघींना पकडते आणि खाली वाकवते आणि म्हणते छान होऊ दे गणपती बाप्पा, ह्या दोघींना ना जरा बुद्धी दे. ती निघून जाते पण पिशवी तिथेच ठेवते. आता लक्ष्मी सोन्याचा मोदक घेते आणि कालिंदीच्या पिशवीत ठेवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.